नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, शेतकरी वर्गासाठी घास किंवा खरपतवार, ज्याला आपण तण म्हणतो, हे तण अतिशय डोकेदुखी ठरणारं असतं आणि यासाठी प्रचंड मोठा खर्च हा तण विरहित शेती करण्यासाठी येत असतो. तणनाशकांचा भरपूर उपयोग करून जमिनीचा पोत हा खराब होण्याची भीती ही मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेली आहे आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मित्रा कंपनीने एक नवीन यंत्र हे समोर आणलेलं आहे, ज्याचं नाव आहे मित्रा Octopus. मित्रा Octopus हे एक शक्तिशाली आणि वापरण्याला सोपं असलेलं मशीन आहे, जे शेतकऱ्यांना तण आणि गवत जलद आणि कार्यक्षमतेने कापण्यास मदत करतं. आणि हे सगळं काम करण्यासाठी याला विशिष्ट पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. तुम्ही याला गवत कापण्याचं यंत्र, तण कापण्याचं यंत्र किंवा कापणीचं यंत्र म्हणू शकता. हे मशीन सर्व उत्तम कामगिरी करणारं मशीन सध्या मित्रा कंपनीने बनवलं आहे आणि ज्याचं नाव Octopus आहे. कमी देखभालीसह हे काम करतं. त्याच्या सर्वोत्तम वैशिष्ट्यांपैकी एक म्हणजे समायोजित करण्यायोग्य कटिंग, उंची आणि रुंदी. याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या शेतात गरजेनुसार जे तुम्हाला हवं आहे तशा पद्धतीनं तण कापू शकता. अठराशे ते सत्तावीसशे आर पी एमच्या उच्च गतीने, कटर गतीने मित्रा Octopus तण काढून टाकतो. तुमचा वेळ आणि मेहनत यामुळे मोठ्या प्रमाणात बचत होते. कॉम्पॅक्ट डिझाईनमुळे ते वापरण्याला देखील अतिशय सोपं जातं. त्याचे हलणारे भाग कमी अधिक प्रमाणात हे ॲडजस्टेबल असतात, म्हणजेच कमी शक्तीचा वापर आणि कमी देखभाल. तुमचं शेत स्वच्छ ठेवण्यासाठी, विशेषतः मोठ्या शेतांसाठी किंवा बागांसाठी हे एक स्मार्ट आणि किफायतशीर उपाय आहे. याला नायलॉन ब्लेड्स आहेत आणि या नायलॉन ब्लेड्स आपण आपल्या पद्धतीने बदलू शकतो. त्याचबरोबर या नायलॉन ब्लेड्स बदलण्यासाठी देखील अतिशय सोप्या आहेत. या मशीनमध्ये अशी चाकं आहेत की जी असमान भूभागावरती चांगलं काम करते, ज्यामुळे खडबडीत जमिनीवरही गुळगुळीत आणि स्थिर कामगिरी हे Octopus आपल्याला देत असतं. आणखी एक उत्तम वैशिष्ट्य म्हणजे बेल्ट टेन्शन मॅकॅनिझम, ज्यामुळे तुम्ही बेल्ट न बदलता सहजपणे त्याला वापरू शकता. यामुळे अतिरिक्त दुरुस्तीची आवश्यकता देखील कमी होते आणि पैसे हे आपले वाचतात. एकंदरीत काय तर मित्रा कंपनीचा Octopus हे एक स्मार्ट गुंतवणूक आहे. ते श्रम कमी करतात, वेळ वाचवतात आणि तुमचं शेत हे तणापासून मुक्त ठेवतात, उत्तम स्थितीत ठेवतात. जर तुम्ही मजबूत आणि विश्वासार्ह तण कापण्याचं यंत्र, गवत कापण्याचं यंत्र किंवा कापणी यंत्र शोधत असाल तर हे मित्रा Octopus तुमच्या बागेसाठी, तुमच्या शेतीसाठी आणि तुमच्या सर्वांगीण शेतासाठी, तण विरहित शेतीसाठी अतिशय महत्त्वाचं यंत्र ठरू शकतं. याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही मित्रा या वेबसाईटवरती जाऊन याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर मंडळी, मित्रा कंपनीचं हे Octopus तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून अवश्य कळवा. याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास मित्रा कंपनीच्या Octopus या मित्रा वेब डॉट इन या वेबसाईटवरती तुम्ही भेट देऊ शकता किंवा info at Mitra web dot in यावर ईमेल करू शकता किंवा eight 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 two zero double zero double two या क्रमांकावर संपर्क देखील करू शकता.